नाही, ॲक्च्युली आमच्याकडे पाऊस खूप जास्त आहे काही भागात. ज्या अनायासे ज्या भागात हळद, अद्रक, पेरू किंवा म्हणजे फळबाग ज्या भागात आहे ना, केळी वगैरे, त्या भागात पाऊस जास्त आहे.
हां हां. हां, मग त्यामुळेच मी सध्या म्हणजे काय याला बॅक्टेरियाला पाणी लागतं, पण ते एक वापसा कंडिशनचं खूप जास्त पण नको आणि बिलकुलच कमी असं पण नको.
नाही, हां, इथं पाणी खूप जास्त आहे, वापसा एकदम नसल्यासारखा आहे. मागच्या जवळजवळ पंधरा दिवसात तरी वापसा नाही आहे बऱ्याच ठिकाणी.
हां, मग तेच म्हणून मग
हां,
तुम्ही ते nematicच दिलेलं बेटर असेल. त्याला पण थोडं पाणी वाहतं नको, त्याला पण थोडं एक स्टेबल झाल्यावर.
बरं. नाही, स्टेबल झालं समजा आता स्टेबल झालं. आता इथून पुढे तर बहुतेक चार पाच दिवस काही नाही आहे, त्या हिशोबाने देतो. आणि रिपीट केव्हा करायचं त्याला?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसानंतर रिपीट करायचं नाही म्हणजे मग त्याला अल्टरनेट काही देऊ शकतो आपण, म्हणजे हे करू शकतो, दुसरे काही प्रोडक्ट देऊ शकतो का तेच रिपीट करावं लागेल आपल्याला पंधरा दिवसात?
हा, तुम्ही देऊ शकता इतर प्रोडक्ट, पण ते पहिलं ॲप्लिकेशन नंतरच तुम्हाला रिझल्ट देतं.
ओके.
जर खूप जास्त हुमणी असेल
हां,
तर मग एक पंधरा दिवसात ॲप्लिकेशन गरजेचं आहे त्याला.
ओके. मग हुमणी पण त्याला कंट्रोल मिळेल का nematicमध्ये?
ते ते Yes sir, हुमणी आणि निमॅटोड दोघांवरती चांगला कंट्रोल मिळेल.
okay, दोघांनाही कंट्रोल मिळेल.
हो, मी तुम्हाला ते व्हॉट्सअपला टाकलं आहे त्याचा फोटो.
ओके, टाकलाय का फोटो?
हो हो हो, ते आपण डायरेक्टली बॉटलवरच लिहून दिलं आहे.
ठीक आहे. ओके, ठीक आहे, चालेल. बोलावतो मग मी आज टाकून.
हो हो, येस येस.
आणि काय त्याला जसं पंधरा ते वीस दिवसात त्याला दर पंधरा वीस दिवसात दर पंधरा दिवसात वीस दिवसात इथून त्याला चालूच ठेवावं लागेल ना ते निमॅटोड कंट्रोलसाठी.
नाही सर, दोन ॲप्लिकेशन नंतर एक तुम्हाला चांगलं दोन तीन महिने तरी काही करायची गरज नाही.
मग ओके, nematic नंतर दोन तीन महिने काही करायची गरज नाही आहे.
नाही नाही नाही.
ओके, मग चला चांगली गोष्ट आहे मग, कारण काय की बरेचसे प्रॉडक्ट असे आहेत की तिथं पंधरा वीस दिवसानंतर रिपीट करावं लागतं.
नाही नाही नाही, याला तसं नाही, कारण की हे तुमचं लगेच तुम्हाला ना जे झाड आपलं पिवळं झालेलं असतं रूट झोन स्टॉप झाल्यामुळे, हे लगेच तुम्हाला ग्रीनरी दाखवायला सुरू करून देतं, नवीन फुटवे निघतात.
हां, ओके,
त्या पद्धतीने तुम्हाला डोळ्यांनी रिझल्ट दिसतो.
ठीक आहे. आणि मला हां बरं, याला मग असं जमिनीला होल करून त्या होलमध्ये टाकावं लागेल का जमिनीवर जरी टाकलं तरी जमेल? म्हणजे त्या बेडवर किंवा याच्यावर होल करून टाकावं लागेल?
कोणत्या पिकासाठी देता, म्हणजे ड्रीप आहे का आपल्याकडे?
ड्रीप आहे बऱ्याच ठिकाणी.
मग काय, बस ड्रीपनी सोडून द्यायचं, त्याला ड्रेंचिंगची पण गरज नाही.
पण ड्रीपनी काय होतं ना ॲक्च्युली, काय सर ॲक्च्युली माहिती आहे का, इकडं शेतकऱ्यांना मी म्हणजे आता आता जेव्हा उतरलो आता एक दोन वर्ष झाले, मी शेतकऱ्यांना सांगत आहे की बा तुम्ही केळीला दोन ड्रीप वापरा, डबल ड्रीप करा, त्यानंतर हळद अद्रकमध्ये डबल ड्रीप करा, हां पपईमध्ये डबल ड्रीप करा करा.
हां हां. हां, डबल डबल टू डबल आहे. हो हो.
पण शेतकऱ्यांची अजून मानसिकता झाली नाही डबल ड्रीप करायची. आणि सिंगल ड्रीप असल्यामुळे काय होतं की ते काही ठिकाणी ड्रिपर अशा ठिकाणी राहतं का एका साईडला राहतं आणि दुसऱ्या साईडला जर ते म्हणजे आपण जे काही औषधी सोडून राहिलो ते जर मिळालं नाही तर त्याचे रिझल्ट येत नाहीत.
हां हां हां. हो
अशा याच्या समजा त्यांचं एक वीस पंचवीस तीस टक्क्यापर्यंत उत्पन्न कमी होत आहे. हे त्यांना आता मी सांगतोय. पण आता कसं आहे की लोकांची मानसिकता वेगळी आहे, कमाई करणाऱ्यांची वेगळी आहे आणि ज्यांना खरोखर कमाई करायची आहे म्हणजे बा उत्पादन जास्त घेऊन कमाई करायची आहे त्यांची मानसिकता आतापर्यंत या लोकांनी कधी सुधरू दिली नाही.
बरोबर. शंभर टक्के, शंभर टक्के.
विषय तोही आहे की बा त्यांनी जर आतापर्यंत आता माझ्या एरियात काही गावं अशा आहेत की जिथं तिसरी पिढी आहे केळीमध्ये, पण त्यांनाही आता जेव्हा सांगतो ना की बा तुम्ही डबल ड्रीप लावा, तर म्हणतात डबल ड्रीप काय कामाचं, त्यांना सांगतो बा चिखल करून लावा, तर म्हणतात का बरं असं, अजून तर कोणी आम्हाला सांगितलंच नाही.
हां हां.
आ मग ते त्यांना ते कळत नाही आहे.
नाही, त्यांना ते कळत नाही आहे. हे जे पीक आहे हे खालूनच काम करताय ना, वरून काहीच नसतं.
हां हां ब बरोबर आहे, वरून काम नाही करताय. हां
यांचं रूट झोनवरतीच काम करणं आहे आपल्याला आणि ते डबल लॅटरल किंवा डबल ड्रीप असली तर मग दोघं साईडला रूट झोन पसरतो चांगला, ते स्प्रेड होतं आणि हो.
हां इफेक्ट चांगला आहे त्याचा. हां
नाही, फक्त त्याला ड्रेंचिंग करता येईल का सर?
अं, बघतो ना, एक तर तसं करतो, नाही तर मग त्यांना असं झिकझॅक पद्धतनं नोझल काढून झिकझॅक पद्धत नाही करायला, म्हणजे झिकझॅक त्या ह्याच्यातच बेडमध्ये ते फिरवत असं झिकझॅक झिकझॅकमध्ये
हां हां.
तसं करायला लावतो, ते आणखी चांगलं आहे समजा जर डबल ड्रिपर नसेल तर.
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट. ते सगळीकडे पसरतं.
हां सर्वीकडे पसरते, बरोबर आहे.
तर मग याची पाच मिली ड्रेंचिंग करता येईल का?
हां
पाच मिली पर लिटर वापरून ड्रेंचिंग करता येईल का आळवणी?
हा करता येईल ना, करता येईल काही.
मग तसंच सांगा ते ड्रिपर.
ओके ठीक आहे, पाच मिली पर लिटर सांगू ना म्हणजे.
हो हो.
ठीक आहे चालेल ना, कारण का आम्ही सहसा दोनशे लिटर पाणी सांगतो एका ह्याच्यात, पण त्या हिशोबाने करून घ्यायला लागतं ते.
तेच ना, मग ते तोच विषय आहे.
हां हां हां
एका लिटरचं दोनशे एका.
एक लिटर एक लिटर दोन हा एक लिटर एका एकरसाठी रिकमेंडेशन सांग करून देतो.
हो हो. तसंच तसंच तसंच.
nematic ना?
हो, nematic. तुम्हाला फोटो टाकला आहे मी व्हॉट्सअप.
चालेल, मी देतो.
Yes yes okay yes.
चालेल सर, ओके, धन्यवाद सर.
हो हो हो.